सोलापूर: नव्या चेहऱ्यांना मंत्रिपदासाठी संधी मिळण्याची शक्यता. नव्या चेहऱ्यांना मंत्रिपदासाठी संधी मिळण्याची शक्यता राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर जिल्ह्यातून प्राधान्याने अक्कलकोटमधून सलग दुसऱ्यांदा चढत्या मताधिक्याने विजयी झालेले आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि पहिल्याच प्रयत्नात काँग्रेसच्या बालेकिल्ल्यास धक्का देत विजय प्राप्त केलेले शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांना मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते. नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचे ठरल्यास या दोघांची नावे ऐनवेळी मंत्रिपदासाठी पुढे येऊ शकतात, अशी चर्चा आहे. दरम्यान, तोंडावर आलेली सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक पाहता लिंगायत चेहरा म्हणून तसेच मोठा भाग ताब्यात असलेले म्हणून तसेच सलग पाचव्यांदा विजयी झालेले आमदार विजयकुमार देशमुख यांचा मंत्रिपदासाठी नैसर्गिक हक्क असल्याचे त्यांच्या समर्थकांचे म्हणणे आहे. दुसऱ्या बाजूला मराठा चेहरा, जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्य तसेच शहराभोवतीच्या ग्रामीण भागात चांगला वरचष्मा असल्याने आमदार सुभाष देशमुख हे पक्षवृद्धीसाठी सर्वाधिक योग्य उमेदवार असल्याने त्यांच्या नावाचा प्राधान्याने मंत्रिपदासाठी विचार होईल, असा त्यांच्या समर्थकांचा दावा आहे. या रस्सीखेचीत कोणालाही मंत्रिपद मिळो, मात्र सोलापूर शहर जिल्ह्याच्या समस्या प्राधान्याने मार्गी लागाव्यात, अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. प्राधान्याने शहरातील वाहतूक कोंडी कमी होण्यासाठी उड्डाणपुलाचा प्रश्न मार्गी लागावा. शहरात दर उन्हाळ्यात निर्माण होणारी पाणी टंचाई कायमची दूर होण्यासाठी दुहेरी पाईपलाईनचा विषय प्राधान्याने मार्गी लागावा. शहरातील बस सेवा पुन्हा सुरू होण्यासाठी नगरविकास व परिवहन खात्याकडून मोठे पॅकेज उपलब्ध व्हावे. कांदा, द्राक्ष पिके जिल्ह्यात सर्वाधिक उत्पादन होत असून त्यावर प्रक्रिया करणारे प्रकल्प राज्य शासनाने या भागात उभारावेत. या मागण्यांचा प्राधान्याने नव्या सरकारने विचार करावा, अशी जनतेची मागणी आहे.